Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
नांदुरा तालुक्यातील तहसील इमारतीचे आणि परिसरातील काम निकृष्ट दर्जाचे संबंधित ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे केलेले असल्याने आज रोजी सदर इमारतीचा तळे गेलेले असल्याने पाहावयास मिळत आहे. अशा भ्रष्टाचार करणाऱ्या आणि शासनाची दिशाभूल करणाऱ्या ठेकेदाराचे नाव काळ्या यादीत टाकावे, अन्यथा जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या कार्यालयासमोर दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजीपासून आमरण उपोषणाला बसावे लागेल, असा इशारा अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोला आणि माननीय जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांना दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी निवेदनातून दिलेला असून त्याच्या प्रतिलिपी 1, सचिव, बांधकाम विभाग, मंत्रालय, मुंबई; 2, अधीक्षक अभियंता, दक्षता आणि नियंत्रण मंडळ, गुणनियंत्रण मंडळ, अमरावती; 3, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना पाठवल्याचे समजते. सविस्तर माहिती अशी की गेल्या मागील वर्षापासून नांदुरा तहसीलच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू होते, परंतु सदर इमारतीच्या उद्घाटनापूर्वीच इमारतीच्या भिंतीला तडे गेल्याचे दिसत आहे. यावरून किशोर आत्माराम इंगळे यांनी दिनांक 12 मार्च 2022 रोजी सचिव, बांधकाम मंत्रालय, मुंबई, दिनांक 20 जानेवारी 2022 रोजी अधीक्षक अभियंता, दक्षता आणि गुणनियंत्रण विभाग, अमरावती आणि अधीक्षक अभियंता मंडळ अकोला, दिनांक 26 जुलै 2023 रोजी अधीक्षक अभियंता मंडळ अकोला यांच्याकडे तक्रारी दाखल केलेल्या आहे. परंतु त्यावर कोणताही विचारविनिमय तथा संबंधित ठेकेदारावर कोणत्याच प्रकारची कार्यवाही होत नसल्यानं इंगळे यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीत असं म्हटलं आहे की मी सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव अंतर्गत नांदुरा तहसीलदार, नायब तहसीलदार निवासस्थान बांधकाम आणि नांदुरा तहसील कार्यालयाची इमारत बांधकाम आणि परिसरातील कॉन्क्रिटीकरण आणि पेवर ब्लॉकचे काम कॉन्ट्रॅक्टदाराने अंदाजपत्रकात नमूद असलेल्या तरतुदीनुसार न करता निकृष्ट दर्जाचे काम केले आहे. तहसील इमारतीच्या भिंतीला तडे गेले असून परिसरातील कॉन्क्रिटीकरणाचं काम उखाडणे सुरू झालं आहे. तरी भविष्यात पूर्ण कॉन्क्रिटीकरण उखडल्याशिवाय राहणार नाही. अशा निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कार्यवाही करून त्या ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं आणि दक्षता आणि गुणनियंत्रण मंडळातर्फे निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून कंत्राटदाराला काळ्या यादीत टाका, अन्यथा दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजीपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्यासमोर लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाला बसावं लागेल, ह्याची नोंद घ्यावी आणि त्याची सर्वस्व जबाबदारी शासनावर राहील, असा इशारा निवेदनातून दिलेला आहे.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.